बीडच्या बजरंग सोनावणे यांनी sharad pawar गटामध्ये प्रवेश केल्यामुळे अजित पवार गटाला पहिला मोठा धक्का बसलाय. बजरंग सोनावणेंच्या घरवापसीमुळे बीड लोकसभेची गणित कशी बदलणार आहेत बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
अजित पवार गटाला बीडमध्ये पहिलं खिंडार. बजरंग सोनावणेंचा sharad pawar गटात प्रवेश. दादांचं घड्याळ काढून तुतारी हाती घेतली. बीडमध्ये अजित पवार गटाला मोठं खिंडार पडलंय. अजित पवार गटाचे बजरंग सोनावणे यांनी अजित पवारांची साथ सोडून sharad pawar गटात प्रवेश केलाय. बजरंग सोनावणे यांनी सुनील तटकरे यांना पत्र लिहून पक्षाचा राजीनामा दिलाय. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा सादर करतोय असा एका ओळीचा मजकूर पत्रावर लिहून सोनावणेंनी अजितदादांची साथ सोडली आहे.
साहेब, मी आज आपल्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये प्रवेश करत आहे. तसा मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होतो. आज माझं भाग्य असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात प्रवेश करत आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं की आपण बाकी राजकारणात आपल्याला काम करत असताना जो पेस पाहिजे तो पेस मिळत नाही, जो आपला सन्मान पाहिजे तो सन्मान मिळत नाही. या सन्मानाच्या दृष्टिकोनातून या कार्यकर्त्यांची तळमळ होत होती. मी बीड जिल्ह्यातील 5,09,817 लोकांनी मला मतदान केलं, यांचा सन्मान आणि स्वाभिमान राखण्यासाठी आज मी तुमच्यासोबत आहे साहेब.
बजरंग सोनावणेंनी sharad pawar गटात प्रवेश केल्यामुळं बीड लोकसभेच्या रिंगणात चुरस वाढलीय. पंकजा मुंडेंच्या विरोधात बजरंग सोनावणे यांना संधी दिली जाऊ शकते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनावणे यांनी विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बजरंग सोनावणे अजित पवार गटात सहभागी झाले होते. पण महायुतीमध्ये बीड लोकसभेची जागा भाजपला गेल्यामुळं बजरंग सोनावणेंनी घर वापसी केली आहे. 2019ला बीड लोकसभेच्या मतांची टक्केवारी पाहता प्रीतम मुंडेंना 6,78,175 मतं मिळाली होती, तर बजरंग सोनावणे यांना 5,09,807 मतं मिळाली होती. प्रीतम मुंडे 1,68,000 मतांनी विजयी झाल्या होत्या. त्यामुळे बीडमधून बजरंग सोनावणेंना उमेदवारी दिल्यास काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे.
दुसरीकडे विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या देखील बीड लोकसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. ज्योती मेटेंनी शरद पवारांची भेट घेत लोकसभेच्या उमेदवारीबाबत चर्चाही केली आहे. दरम्यान ज्योती मेटेंना उमेदवारी दिली तरीही त्यांना पाठिंबा देण्याची तयारी सोनावणेंनी दाखवली आहे.
ज्योतिताईंना तिकीट गेलं, उमेदवारी गेली शरद पवार यांच्या पक्षाचे, तुम्ही प्रचार करणार?
नाही, मी करणार. मला जर मी त्यांच्याकडे गेलो, पवार साहेबाकडे जर मी प्रवेश केला तर पवार साहेब जे सांगतील ते मी करणार.
गेल्या निवडणुकीतल्या मतांची टक्केवारी पाहता बजरंग सोनावणेंची उमेदवारी निश्चित मानली जाते. दरम्यान शरद पवारांच्या या खेळीमुळे बीडमध्येही अजित पवारांची अडचण झाली आहे. Bureau report, Saam TV news, Beed.